नमस्कार. ओम गंग गणपतये नमः. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संकष्ट चतुर्थी विशेष गजाननाचं सुंदर आणि सुमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. बसायला तुला उंदराचे वाहन, 21 मोदकाचा नैवेद्य छान. बसायला तुला उंदराचे वाहन, 21 मोदकाचा नैवेद्य छान. डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वा हराळी, डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वा हराळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नर नारी मिळूनी सेवा तुझी करू. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नर नारी मिळूनी सेवा तुझी करू. मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळू, मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळू, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. टाळ मृदंग घेऊनी भजन कीर्तन करी, लंबोदरा विनायका संकट तुहारी. टाळ मृदंग घेऊनी भजन कीर्तन करी, लंबोदरा विनायका संकट तुहारी. भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी, भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा तुझी पूजा सांज सकाळी. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.